Hi friends, welcome back to Trendy Fashionista. आपल्याकडे कितीही साड्या असल्या तरी मार्केटमध्ये नवीन डिझाईनच्या किंवा नवीन फॅशनच्या साड्या आल्या की त्या घ्याव्याशाच वाटतात. आणि आता तर सोशल मीडियाच्या माध्यमातून रोजच नवनवीन साड्यांचे डिझाईन्स आणि पॅटर्न बघायला मिळत असतात. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण सध्या फॅशनमध्ये असलेल्या साडीचा एक नवीन पॅटर्न पाहणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. सध्या अशी प्युअर मल कॉटन फॅब्रिकची संपूर्ण साडीवर थ्रेड वर्क आणि सेक्विन वर्क असलेली अजरक प्रिंटेड साडी खूपच फॅशनमध्ये आहे. आणि या साडीचा काठ जरीचा असून प्रिंटेड बॉर्डर वर्कमध्ये या साड्या खूप सुंदर दिसतात. या साडीसोबत साडीला रनिंग प्रिंटेड ब्लाऊज पीसही दिलेला आहे. या साडीची किंमत 950 रुपये आहे. जर तुम्हाला कॉटन साड्या नेसायला आवडत असतील तर ही लेटेस्ट पॅटर्नची अजरक प्रिंटेड सेक्विन वर्कची साडी तुम्ही नक्कीच ट्राय करू शकता. या फॅन्सी साडीमध्ये 6 कलर ऑप्शन्स अवेलेबल आहेत आणि सर्वच रिच कलर आहेत. जर तुम्हाला ही साडी खरेदी करायची असेल तर स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर साडीचा स्क्रीनशॉट सेंड करा. ऑफिस वेअरसाठी, बाहेर येण्या जाण्यासाठी ही साडी एक बेस्ट पर्याय आहे. ही साडी ऑर्डर करताना तुम्हाला प्रीपेड करावे लागेल. कॅश ऑन डिलिव्हरी हा ऑप्शन नाही. यावर्षीचे नवरात्रीचे नऊ रंग आणि त्या रंगाप्रमाणे 9 साड्या किमतीसह पाहायचे असतील तर कालचा व्हिडिओ तुम्ही चॅनलवर नक्की चेक करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि असेच व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.